रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर तालुक्यात पुन्हा एकदा पोलिसांवर तुफान दगडफेक. शिरपूर तालुक्यात पुन्हा एकदा पोलिसांवर तुफान दगडफेक करण्यात आली आहे. अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडत पोलिसांनी दगडफेक करणाऱ्यांची गर्दी पांगवली आहे. या दगडफेकीमध्ये शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षकांसह कर्मचारी जखमी झालेत. रुग्णवाहिकेवर देखील दगडफेक करण्यात आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील भाटपुरा गावामध्ये काल सायंकाळी एकाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर गावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनास्थळी थाळनेर पोलीस स्टेशनचे पथक दाखल झाले होते. मात्र वाद वाढण्याची शक्यता असल्यामुळे आरसीबी पथकासह शिरपूर शहर, सिंदखेडासह शिरपूर तालुका पोलिसांना घटनास्थळी पाचारण करण्यात आलं होतं. यावेळी संशयिताला आमच्या ताब्यात द्या, अन्यथा मृतदेह घेऊन जाऊ देणार नसल्याचा पवित्रा काहींनी तिथे घेतला. पोलिसांनी समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र समजून घेण्याच्या मनस्थितीत नसल्यामुळे पोलिसांनी रुग्णवाहिका बोलवून मृत व्यक्तीला रुग्णवाहिकेत ठेवून शिरपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यास रवाना करत असतानाच अचानक तुफान दगडफेक सुरू झाली. यावेळी रुग्णवाहिकेवर देखील दगडफेक झाली. यामध्ये रुग्णवाहिकेची काचे फुटली. मात्र चालक गजेंद्र राजपूत यांनी कुठलाही विचार न करता दगडफेकीतून रुग्णवाहिका जेमतेम गावाच्या बाहेर काढत शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात आणली. या दरम्यान गावात पोलिसांवर दगडफेक सुरू झाली. सुदैवानं पोलिसांनी भाटपुरा गावात जाण्यापूर्वीच स्वतःच्या संरक्षणासाठी हेल्मेटसह वस्तू सोबत ठेवल्या होत्या. रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास अंधारात गर्दीतून तुफान दगडफेक होत असल्यामुळे अश्रुधुराच्या नळकांड्या फोडत पोलिसांनी गर्दी पांगवली. या दगडफेकी या दगडफेकीमध्ये पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्यासह इतर दोन ते तीन कर्मचारी जखमी झाले असून गावात सध्या तणावपूर्ण शांतता आहे.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.